तर खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी बातमी आलेली आहे आणि ही बातमी सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. तर नमो शेतकरी योजनेच्या पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावर आज एका बटनावर नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जमा करण्यात आलेला आहे आणि अशी माहिती स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिलेली आहे. तर किती लोकांच्या खात्यावर हा हप्ता जमा झालेला आहे ते सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार एवढ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आठशे ब्याण्णव कोटी एकसष्ट लाख रुपये वर्ग करण्यात आलेले आहे आणि उद्या सकाळीच हे पैसे तुम्हाला काढता येणार आहे. तर आजच्या घडीची आणि आताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी बातमी की नमो शेतकरी योजनेच्या पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावर हप्ता हा जमा करण्यात आलेला आहे. तर राज्यातल्या सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे, तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण योजनांची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला सर्वप्रथम पाहायला मिळणार आहे.